पोरसवदा वयातील मुले रात्री नशेत फोडतात वाहने, पोलीस तपासातील निष्कर्ष. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा रिपोर्ट. शहरात काल दिनांक सव्वीस रोजी वाहनांची पुन्हा तोडफोड झाली. वाल्हेकरवाडी चिंचवड येथे दहा पंधरा गाड्यांच्या काचा, दगड, कोयता आणि हातोड्याने फोडून त्यांचे नुकसान करण्यात आले. खुनाच्या मालिकेनंतर शहरात वाहनांची तोडफोड पुन्हा सुरू झाल्याने रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. खुनाचे गुन्हे उघडकीस येत असले तरी त्यात जाणारे जीव काही परत येत नाही. दरम्यान कालची वाहनांची नासधूस एका टोळक्याने नशेत केली असून त्यात एक अल्पवयीन असल्याने बालगुन्हेगारीचा प्रश्न शहरात पुन्हा ऐरणीवर आलाय. गेल्या महिन्यापासून शहरात खुनाच्या घटनांत मोठी वाढ झाली आहे. मे मध्ये सहा खून झाले होते, तेवढेच या महिन्यात आतापर्यंत झाले असून त्यातील काही गुन्ह्यात अल्पवयीनांचा सहभाग आढळला आहे. त्यातून बालगुन्हेगारांचे वय अठरा वरून सोळा करण्याच्या मागणीने पुन्हा उचल खाल्ली आहे. काल वाल्हेकरवाडीत वाहने फोडलेल्या पाच आरोपीत एक अल्पवयीन आहे, तर अटक केलेल्या दोघातील एक अठरा तर दुसरा एकोणीस वर्षाचा आहे. गिरीश उर्फ मन्या शशिकांत लोंढे वयवर्ष अठरा आणि आदर्श बाबासाहेब चांदणे वयवर्ष एकोणीस, दोघेही राहणार वाल्हेकरवाडी अशी त्यांची नावे आहेत. त्यांनी नशेत हे कृत्य केल्याचे या गुन्ह्यात तपास करणारे चिंचवड पोलीस ठाण्याचे निरीक्षक दीपक गोसावी यांनी आज आपला आवाजला सांगितले. वाहन तोडफोडीचे गुन्हे हे सहसा रात्री आणि नशेतच होत असल्याचे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेचे उपायुक्त संदीप डोईफोडे म्हणाले. वाढत्या बालगुन्हेगारीला आळा घालण्यासाठी दिशा हा उपक्रम आयुक्तालयाने सुरू केला असल्याची माहिती त्यांनी दिली. काल पहाटे पावणे तीनच्या सुमारास वाल्हेकरवाडीतील विठ्ठल मंदिराजवळ या टोळक्याने ही वाहने फोडली. त्यात मोटार फुटलेल्या सचिन उर्फ बाळू भीमराव लोखंडे वयवर्ष बत्तीस राहणार वाल्हेकरवाडी यांची फिर्याद पोलिसांनी घेतली आहे. अल्पवयीन आरोपीने फिर्यादीच्या खिशातील साडेसहा हजार रुपये काढून घेतले, तर मनाने त्यांना हत्याराचा धाक दाखवून धमकवल्याचे या फिर्यादीत म्हटले आहे. परंतु मुळात सकाळी सात वाजता आमच्या गाड्या फोडल्याचे समजले असे सांगत त्यामुळे मला धमकावण्याचा वा लुटण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असा खुलासा लोखंडेंनी आज आपला आवाजशी बोलताना केला. तसेच ही फिर्याद घेताना आम्हाला विचारलेही नाही असा दावा त्यांनी केला. शहरात वाढलेल्या खुनाच्या घटना, त्यानंतर आता पुन्हा सुरू झालेली वाहनांची तोडफोड या दोन्ही गुन्ह्यांत अल्पवयीनांचा असलेला सहभाग याविषयी आपल्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. त्यातही बालगुन्हेगारीने का डोके वर काढले असावे आणि तिला आळा कसा घालता येईल यावरही आपली मते मांडा. धन्यवाद.